श्री सप्तशृंगी वनी गडावर हिरामण त्रिभुवन यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की चांदे कसारे येथील सामाजिक कार्यकर्ते हिरामण त्रिभुवन यांचा वाढदिवस वणी गडावर मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. श्री सप्तशृंगी माता वणीगड नाशिक अर्धपीठ मानले जाणारे या ठिकाणी मातेचे दर्शन घेऊन तसेच नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचे जावो ही देवी मातेच्या चरणी प्रार्थना करत हिरामण त्रिभुवन यांचा वाढदिवस मित्रमंडळाच्या वतीने साजरा केला असून या वाढदिवसाला खर्च न करता वाढदिवसाला लागणारा जो खर्च आहे त्या रकमेतून येथे असलेल्या गोरगरिबांना थंडीमुळे स्वेटर वाटप केले व पेढे वाटप करून त्यांच्याबरोबर वाढदिवस साजरा केला आहे. या प्रसंगी सप्तशृंगी मंदिर ट्रस्टी नेहरकर साहेबांच्या लक्षात आल्यानंतर साहेबांनी त्रिभुवन यांना ऑफिसला बोलावून त्यांचा सत्कार केला. तसेच त्यांच्याबरोबर आलेले सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ ठोंबरे, डाऊच खुर्द, गणेश भाऊ आल्हाट, शिवा भाऊ भोसले यांचाही सप्तशृंगी मंदिर ट्रस्टी नेहरकर यांनी सत्कार केला व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.